Hi, hello, good morning guys. तर काल अक्षय तृतीया होते आणि माझी काल थोडीशी जास्त दगदग झालेली. मी एव्हरी डे 8 किलोमीटर्स वॉक करते फ्रॉम इयर्स, की सुपर व्हॅल्यूचा आणि अल्डीच्या प्राईजमध्ये क्वालिटीमध्ये खूप डिफरन्स येतो. तर I chose to go over there. सूरजचं सध्या ऑडिट चालू असल्यामुळे सूरजला लेट होऊन जातं यायला आणि कारण की इथे लिटरली सगळे माउंटेन काइंड ऑफ रोड्स आहेत, लाईक खूप जास्त चढ आणि खूप जास्त उतार असलेले रस्ते आहेत आणि मी अशा रोड्सने एवढं सामान घेऊन आली. माझी मिस्टेक ही झाली की सूरजने मला ओरडून सांगितलं होतं की तू कॅबने जा आणि कॅबने ये आणि तर सूरज मला जाऊच देत नव्हते की तू एकटी जाऊ नकोस, आपण आल्यावर जाऊयात, मी थकत नाही. सूरजचं असं असतं, लाईक don't do anything, मी आहे. पण मी सूरजचं ऐकलं नाही. नेहमी 8 किलोमीटर चालतोच आहे, तर आपण इतकं तर जाऊच शकतो, लाईक हे तितकं लांब नव्हतं. तर त्यामुळे मी गेले आणि इथले जे रस्ते ते एकदम चढ आणि उतार असल्यामुळे आणि तेवढं सामान कॅरी करत मला त्या गोष्टीचा त्रास होऊन गेलेला, जे सूरज मला ऑलवेज बोलत असतो की स्वतःचा विचार करत नाही आणि हे खरंच काल मला स्वतःलाच जाणवलं. आणि घरी आल्यानंतर जो अक्षय तृतीयेचा पूर्ण स्वयंपाक होता तो केला.
तुम्हाला सर्वांना वाटत असेल की आम्ही तर फक्त दोन व्यक्ती इथे राहतो आणि एवढं मोठं क्वांटिटी आम्ही का बनवतो? लाईक मेन्यू जरी जास्त असला तर आम्ही क्वांटिटी एवढी का घेतो? ह्याच्या मागे एकच रिझन आहे. इथे राहतात बाजूला आयरिश कपल, समोर एक इंडियन फॅमिली राहते, त्यांच्या बाजूला आयरिश, सॉरी, नायजेरियन फॅमिली राहते आणि त्यांच्या पलीकडे पोलंडचे I guess आणि समोर परत एकदा पोलंडचे राहतात. तर हे सगळे कपल्स आहेत आणि हे सगळे सूरजचे फ्रेंड्स आहेत. बाजूचे जे आहेत ते सूरजच्या ऑफिसमध्येच आहेत. तर ह्या सगळ्या लोकांना इंडियन फूड खूप जास्त आवडतं आणि जेव्हा केव्हा आम्ही काही सण असला, आम्ही काही बनवलं तर त्यांना ऑलवेज ते लागतं. मी येण्याच्या आधीसुद्धा सूरजसुद्धा खूप फूडी आहे आणि ते सुद्धा एक बेस्ट शेफ आहेत. मी येण्याच्या आधीसुद्धा सूरज काही ना काही बनवून त्यांना शेअर करायचे आणि त्यांना सूरजच्या हातचं जेवण खूप आवडायचं. तर आता तीच पद्धत मी कॅरी करते. जेव्हा जेव्हा आम्ही बनवतो तर आम्ही त्यांना शेअर करतोच आणि जर आम्ही शेअर नाही केलं आणि त्यांना इन केस जर असं काही स्मेल किंवा काही सुगंध गेला जेवणाचा की काहीतरी आज बनलंय, तर इथली लोक खूप स्ट्रेट फॉरवर्ड, ते डिरेक्टली म्हणतात की आज तुम्ही आम्हाला शेअर नाही केले, पाठवलं नाही आहे. त्यामुळे आम्ही ॲज अ फॅमिली त्यांची त्या बाबतीत खातिरदारी ठेवतो.
आल्यानंतर सूरज खूप बोर झालेले होते आणि त्यांना खूप जास्त फ्रेश एअरची नीड होती. तर ते बोलले की आपण लॉंग ड्राईव्हवर जाऊयात आणि जे पण आपल्याला जवळ डेस्टिनेशन भेटेल आपण तिकडे जाऊन भेट देऊयात. तर आम्ही अशा प्रकारे एका क्लिफला पोहोचलो आणि तिकडे जाऊन आम्ही अशा प्रकारचं दृश्य होतं. तिथे पेट्स लोक फिरायला घेऊन आलेली होती. तिथे असे बोर्ड्स पण लावले होते की जर तुमच्या पेट्सनी घाण केली तर you have to clean it up. जर तुम्ही क्लीन करणार नाही तर तुम्हाला 150 युरोजचं चार्ज तिथे असणार होतं.
तर ही खूप छान अशी जागा होती. त्या समुद्रकिनाऱ्यावर it's like a bird हा प्राणी आम्हाला खूप दिसलेला आणि ही जागा खूप शांततापूर्ण होती. सूरजलाही फ्रेश फील व्हायला लागलं होतं. आम्ही मस्त असा वॉक घेतला, थोड्याशा गप्पा मारल्या, तर छान वाटत होतं. आणि त्यानंतर झालं असं की तिथे एक असं क्लिफ दिसलेलं आम्हाला. तर मी ही जागा तुम्हाला आतनं दाखवते कशी आहे. It's like तुम्ही तिथनं एक शिप व्ह्यू बघू शकता. आणि सूरजला तोपर्यंत आधीचा कॉल आलेला होता, व्हिडिओ कॉल, आणि तोपर्यंत मग मी काही व्हिडिओज बनवले. त्यानंतर तिथनं आम्हाला खाली बरीच लोक बसलेली दिसली, तर सूरज आणि मी खाली यायचं ठरवलं. आम्ही खाली आल्यानंतर अजूनच छान वाटलं, काही सेल्फीज काढले आणि निघालो.
तर झालं असं सगळ्या गोष्टी, the end of the day मी आजारी पडले. बट स्टील आजसुद्धा मला एक काम आहे. I know की मी थोडंसं फ्रेशअप झाले, लाईक जर हॉट वॉटर बाथ घेतला तर मला ऑब्व्हियसली रिलीफ फील होईल आणि मी थोडंसं बॉडी पेन पण माझं रिलीफ वाटेल. तर कारण की पुढची कामं जी आहेत ते आपण स्किप नाही करू शकत. आणि आज माझा जो प्लॅन होता, तर माझं असं असतं की मी ते क्रॉस करतेच. I never do that like की आजची कामं उद्यावरती. तर आजसुद्धा मला सूरजसाठी थोड्या गोष्टी आणायच्या आहेत, ज्या गोष्टी मी खूप दिवसांपासून प्लॅन करते, कारण की सूरज आणि एवढ्यात खूप जास्त थकून जाते, ते खूप बोर झालेले असतात, तर त्यांच्यासाठी काहीतरी करूयात असं माझा विचार आहे. तर let's see की आजचा दिवस कसा जातोय.
As I told you, hot water bath नंतर मला खूप रिलीफ फील होत आहे, मी फ्रेश फील करते.
मग मी पटकन ब्रेकफास्ट बनवून खाऊन घेतलं, कारण मला जायचं होतं सिटी सेंटरला आणि येताना वेळ होणार होता.
सूरज ऑफिसला गेलेत आणि जाताना त्यांनी सगळे कार्ड्स जे आहेत तर ते घरी ठेवून गेलेत. आणि he told me की तुला हवी ती शॉपिंग कर, तुला पाहिजे त्या वस्तू आण, तुला पाहिजे ते क्लोथ्स आण, तुला हवं ते खरेदी कर, तुला पाहिजे असेल तर तू गेम झोनला जा, तुला आवडतं ते फूड खाऊन ये. आणि असा आमचा प्रत्येक दिवस असतो की सूरज माझा प्रत्येक दिवस स्पेशल बनवतात. आणि मीच नाही फक्त, तर त्यांच्या आयुष्यातल्या प्रत्येक व्यक्तीची ती एकदम छानपणे काळजी घेतात, ते प्रत्येक दिवस स्पेशल फील करून देतात. तर आज मी ठरवलं की प्रत्येकाला खुश करण्यात, प्रत्येकाला स्पेशल दिवस देण्यामध्ये सूरजच्या पूर्ण लाईफचे सगळे एफर्ट्स त्यांनी ऑलवेज इन्व्हेस्ट केलेत. तर आज मी ठरवलं की आज आपण सूरजला सरप्राईज देऊयात. आजचा दिवस जो आहे तर तो सूरजसाठी स्पेशल बनवूयात. तर आज मी जाते शॉपिंग करायला फॉर सूरज. तर सूरजसाठी मी काही क्लोथ्स घेणार आहे. हे टोटली सरप्राईज असणार आहे. सो ऑलवेज असं वाक्य असतं की माझ्याकडे खूप सारे कपडे आहेत, माझ्याकडे खूप सारं हे आहे, माझ्याकडे खूप सारं ते, बट कुठेतरी मला फील होतं की ऑलवेज ते मला घेऊन जातात, माझ्यासाठी सगळं घेतात, माझ्यासाठी सगळं करतात. He never thinks about himself, ते कधीच स्वतःसाठी विचार करत नाही. Let's make a vlog about all the shopping for Suraj. तर let's go. सगळ्यात आधी आपण सूरजच्या कपड्यांची लेटेस्ट साईज जी आहे तर ती चेक करूयात. तुम्ही म्हणताल कशी बायको आहे की हिला सूरजच्या क्लोथ्सची साईजच माहीत नाही आहे, पण असं नाही आहे. I know his cloth size, पण मी विचार केला की we should know the latest size he is wearing.
तर बघूयात काय साईज आहे. I think सूरजला 42 साईज घेऊन जाईल or 40. I think 42 will be perfect for Suraj असं मला वाटतंय. आता सूरज मला आल्यावरती ओरडेल की तू माझं सगळं कबड का उचकून ठेवलंय. एक घडीसुद्धा वरशी खाली झाली ना, सूरजला लगेच कळून जाते की मी ते उचकलंय. सूरजची साईज बघून घेतली, सगळ्या गोष्टी झाल्यात आता, सगळं बॅग्स वगैरे सगळ्या गोष्टी घेतल्या. Let's go, न उशीर करता. इकडे 17 डिग्री टेम्परेचर आहे आणि इतकी गरमी होते मला की मला असं वाटतं की मी का जॅकेट घालून बाहेर आले. इथल्या 1 आणि 2 डिग्रीची सवय झाली आता, असं कळतंय, जाणवतंय मला खूप.
इथनं सरळ खाली गेल्यावरती आपल्याला नंबर 9 कॅफेसुद्धा भेटतं, जे की आमच्या दोघांचं खूप जास्त फेवरेट आहे. तिथला ब्रेकफास्ट खूप जास्त बेस्ट असतो. म्हणजे मी इथे पहिल्यांदा जेव्हा आली होती तर मला कोणतंच रेस्टॉरंट, कुठलंच फूड आवडत नव्हतं, but that was one restaurant जिथलं मला सगळ्या गोष्टी आवडत होत्या आणि आम्ही हर संडेला आल्यानंतर प्रत्येक दिवस तिथे स्पेंड करायचो. So we are here near Penneys. तर हे इथलं सगळ्यात जास्त फेमस क्लोथ सेंटर आहे. खाली तुम्ही बघू शकता की ॲज पर वेदर चेंज क्लोथ्सचे जे स्टॉक आहे तो सगळा चेंज केला जातो. सध्या इथे स्विम सूट्स वगैरे आलेत ॲज पर समर. जेंट्स क्लोथ सेक्शनवरती नेव्ही ब्लू कलर सूरजला खूप सूट होतो, तर I took this one also. तर माझी सगळी शॉपिंग झाली. I literally spend €100 on Suraj clothes. Beauty clinic दिसलेलं आणि it seems good, कारण इथे बरीच गर्दी होती. I am thinking की मी इथे अपॉइंटमेंट घेऊन टाकू, कारण रिव्ह्यूज खूप चांगले आहेत. I even checked Google. तर मी उद्या विचार करते की मी इथे अपॉइंटमेंट घ्यायला येऊन जाऊ, कारण इथे कोणत्याही गोष्टीची पहिले तुम्हाला पॅच टेस्ट द्यावं लागते आणि नेक्स्ट डे तुमचं जे पण स्किन रुटीन असेल तर ते स्केड्यूल होतं.
So I am home now. लिटरली मी सूरजसाठी 100 युरोज खर्च करून आले आणि सूरजला हे माहीत झालं तर सूरज खूप फटके देणार मला, but still I am so happy for him. तर let's pray की सूरज खूप खुश होईल. I know he is gonna be happy. Hand written letter आहे जे मी सूरजसाठी लिहिलं आहे, कारण सूरजला हँड रिटन गोष्टी खूप जास्त आवडतात. तर let's see, Suraj happy होणार, I know. आणि this is for Suraj. Let's see his reaction in next vlog.